हाय फ्रेंड्स, तर चला आज आपण बघणार आहे पिहूचे कुंभकर्ण मामा, म्हणजेच माझा मोठा भाऊ भैया. तर बघा ही पिहू कशी खेळती मामासोबत आणि मामा इतका झोपलाय ना कुंभकर्णासोबत आणि किती हलवती खेळती तरी सुद्धा तो उठत नाहीये.
No, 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 no.
म्हणजे ती किती झोपीत असेल बघा. आणि 12 महिने असंच कुंभकर्णासारखा झोपतो. त्याला तुम्ही काही करा तरी तो उठत नाहीये. बघा आता किती प्रेमाने एवढं लेकरू खेळायले, तरी ह्या मामाला भानच नाहीये उठण्याचं. वर काय बघना झालाय, इतकी तरी काय झोप आहे प्रिय आहे. आणि बघा पिहू किती सुंदर पद्धतीने खेळती. आणि पिहू बघा कशी तोंडात घालण्यासाठी हे वडती आणि त्यासाठी एवढं खेळणं चालू आहे तिचं. तर बघा हे बघती इकडं साईडला तिचे काका दिसतात, त्यांच्याकडे बघून उड्या मारती, तरी का मामा काय उठत नाहीये. तर चला आता काका घेत होते पण मी नका घेऊ म्हणलं, खेळायली तर खेळू द्या.
No, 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 no.
तर तुम्हाला कसं वाटलं आमचं पिहूचं उठवणं? सकाळ सकाळ उठ मामा म्हणून उठवती झोपेत. 9 वाजले तरी उठायचा पत्ता नाही. चला बाय.